नमस्कार मित्रांनो, phenomenal goat and hen farming म्हणजेच अभूतपूर्व शेळी आणि कुक्कुटपालन या यूट्यूब चॅनलवरती मी पवन लोहार आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मित्रांनो मनापासून स्वागत करतो. तुम्ही जर का याच्या अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपण शेळीपालनाशी संलग्न अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहता येईल. मित्रांनो, पावसाळा जवळ आला की जे नवीन शेळीपालन करणारे लोक आहेत किंवा जे जुने शेळीपालन करणारे लोक आहेत बंदिस्त शेळीपालनामध्ये, तर सर्वांची एकच लगबग सुरू होते, ती म्हणजे चारा व्यवस्थापनाची. जे लोक बंदिस्त शेळीपालन करण्यास इच्छुक आहेत त्यांना आपल्या फार्मवरती चारा लागवड करणं हे फार गरजेचं आहे. त्याच अनुषंगाने आपला आजचा व्हिडिओ आहे. मागच्या वर्षीसुद्धा आपण एक व्हिडिओ टाकला होता की आपल्या अभूतपूर्व शेळी आणि कुक्कुटपालन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून चारा बियाणे उपलब्ध होतील. त्यामध्ये कोणकोणतं चारा बियाणं आहे, तर व्ही वन तुती आहे, नेपियर वर्गातील विचार केला तर तुम्ही स्मार्ट नेपियर आहे. तर जो काही आपले शेळीपालक मित्र आहेत प्रमोद भोयर यांचा यवतमाळ तालुका महागाव जिल्हा यवतमाळ येथे राजे मल्हार गोट फार्म आहे. तर या गोट फार्मच्या माध्यमातून तुम्हाला ऑल महाराष्ट्रामध्ये व्ही वन तुती आणि इंडोनेशियन स्मार्ट नेपियर या चाऱ्याचे चारे बियाणे हे एस टी पार्सलच्या माध्यमातून तुमच्या तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी पोच मिळण्याची तरतूद केली जाईल मित्रांनो. तर ज्या लोकांना चारा बियाण्याची आवश्यकता आहे, व्ही वन तुती आणि स्मार्ट नेपियर, येत्या काही काळामध्ये तुम्हाला शेवरी, सुबाबळ सर्व काही शेळीपालनातली बियाणे मिळतील. पण आत्ता आवर्जून जर विचार केला तर व्ही वन तुती आणि इंडोनेशियन स्मार्ट नेपियर ही चारा बियाणे मिळतील. बंदिस्त शेळीपालनामध्ये चारा व्यवस्थापन फार महत्त्वाचं आहे. आता आपण पण आपल्या फार्मवरती व्ही वन तुतीची लागवड केलेली आहे, पण तुम्ही जे आत्ता काही समोर जी तुती पाहताय ही आपली गावरान तुती आहे. व्ही वन तुती आणि गावरान तुतीमध्ये फरक काय मित्रांनो, तर व्ही वन तुतीचं पान हे फार मोठे येत असतात. हे गावरान तुती आहे, हे जे कोवळं पान आहे, तर व्ही वन तुतीचं पान हे आपल्या हाताच्या पंजापेक्षा सुद्धा फार मोठे येत असते. त्यामुळे व्ही वन तुती लागवड करणं फार गरजेचं आहे. व्ही वन तुती तुमच्या रेशीम उद्योगामध्ये वापरली जाते, तसेच शेळीपालनामध्ये सुद्धा वापरायला काय अडचण नाही किंवा आत्ता शेळीपालनामध्ये व्ही वन तुतीच वापरली जाते. पाला प्रोडक्शन फार जास्त प्रमाणात मिळतं. तर इंडोनेशियन स्मार्ट नेपियर कसा असतो मित्रांनो, तर हा जो समोर तुम्ही पाहताय हा इंडोनेशियन स्मार्ट नेपियर आहे. याची तीन डोळ्याची कांडी येते. याची लागवड ही तीन फुटावरती करायची असते, तीन बाय चार, तीन बाय पाचवरती. तर हा स्मार्ट नेपियर आहे. याच्या अगोदरसुद्धा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती दोन व्हिडिओ बनवलेले आहेत नेपियरच्या संदर्भात. हा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये मी याची लिंकसुद्धा देऊ शकतो. तर अशा पद्धतीत इंडोनेशियन स्मार्ट नेपियर असतो. बावीस टक्के प्रोटीन कंटेंट आहे याच्यामध्ये. कूस काटा कसलाही नाही याला मित्रांनो. शेळ्या अतिशय आवडीने खातात. जर तुमच्याकडे कुट्टा मशीनची सोय असेल तर कुट्टी करून तुम्ही शेळ्यांना व्यवस्थित देऊ शकता. तर आता आपला पण चाऱ्याचा मेंटेनन्स चालू आहे मित्रांनो. तुतीची साफसफाई चाललेली आहे आपली. अशी खालून आपण तुती कट करतोय.
चारा फार महत्त्वाचा आहे. बंदिस्त शेळीपालन करत असाल तर चारा फार महत्त्वाचा आहे. चारा जर नसेल तर काही उपयोग नाही आहे बंदिस्त शेळीपालनामध्ये, कारण तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल शेळीपालनामध्ये बंदिस्त तर स्वतःच्या फार्मवर चारा असणं फार गरजेचं आहे. आणि तो चारा तुमच्या मर्जीने नाही तर शेळीला आवडणारा चारा आपल्या फार्मवरती असणं गरजेचं आहे. आपण सुबाबळ, शेवरी, तुती हे झाडपाले लावाय आपल्या शेतामध्ये घाबरतो, पण तसं नाही मित्रांनो. शेळीला जे आवडतं जे ते जर तुम्ही दिलं तर तुम्हाला शेळीकडून जे अपेक्षित आहे ते नक्की मिळणार आहे. तर ही इथली आपली साधी तुती आहे, जी की गावरान तुती आहे. तर आता आपण विवन तुतीची सुद्धा लागवड केलेली आहे. तर तुतीची आपली साफसफाई चालू आहे अशी अशा पद्धतीत आपण खालून तुती छाटतोय दीड ते दोन फुटावरती, विरळणी चालू आहे. अशा पद्धतीत आपली सुद्धा लगबग चालू आहे. आणि ज्या शेळीपालकांची लगबग सुरू आहे, कसं असतंय, चारा लागवड करणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच उत्कृष्ट जातीचं बियाणं मिळणं सुद्धा गरजेचं आहे. आणि उत्कृष्ट जातीचं बियाणं एक शेळीपालकच देऊ शकतो. त्यामुळं राजे मल्हार गोट फार्म या माध्यमातून तुम्हाला व्ही वन तुती आणि स्मार्ट नेपियरचे बियाणे मिळून जाईल. त्या संदर्भात जर तुमच्या काही शंका असतील तर स्क्रीनवर येणाऱ्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून बियाणं मागवू शकता. ते बियाणं कसं आहे, काय आहे, त्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा कॉल करून तुम्ही विचारू शकता आणि बियाणं मागवू शकता, काही अडचण नाही आहे. अतिशय उत्कृष्ट जातीचं बियाणं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे एका शेळी पालकाकडे ते बियाणं आहे. तर हे आपलं आहे गोपीकृष्ण ग्रास आहे मित्रांनो आपला, याची सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. हा इकडं स्मार्ट नेपियर आहे, सुपर नेपियर आहे. तर बऱ्यापैकी हा आपला फार्म जवळील चारा आहे. तर त्यातला आता आपला चारा काढणे सुद्धा किंवा कामं सुरू आहेत, त्यामुळं ऑन the field हा व्हिडिओ आहे. तर ठीक आहे मित्रांनो, ज्या शेळीपालकांना चाऱ्या बियाण्याची आवश्यकता असेल तर ते राजे मल्हार गोट फार्मशी संपर्क करू शकता. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अभूतपूर्व शेळी आणि कुक्कुटपालन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेळी पालकांपर्यंत शेअर करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.